नमस्कार फ्रेंड्स, Sunandas kitchen चॅनलवर आपलं सर्वांचं स्वागत आहे. तर मी इथे तुम्हाला झणझणीत अंडा मसाला रेसिपी तयार करणार आहे. आमच्या घरामध्ये नॉनव्हेज खूप आवडतं, मग चार पाच दिवसानंतर का होईना असा बेत होतच असतो. तर आपण साहित्य पाहूया. इथे वाटण्यासाठी मी चार कांदे घेतले होते. मी याला पॅनवरती असं ब्राउनिश कलर येईपर्यंत त्याला मी फ्राय केलेला आहे. यानंतर मी खोबरं घेतलं होतं किसून अर्धी वाटी. तर हे खिसून घेतलेलं खोबरं जे आहे ते आपल्याला असं ब्राउनिश कलर येईपर्यंत व्यवस्थित असं भाजून घ्यायचं आहे. मी खडा मसालाही यामध्ये ॲड केला होता. दालचिनी, लवंगा, चार पाच मिऱ्या, आलं लसूणही मी यामध्ये यामध्येच ॲड केलेला आहे. तर मी खोबऱ्याचा किस जो आहे तो अगोदर काढून घेतलेला आहे, तो वेगळाच मी बारीक करून घेणार आहे. इथे मी कढई घेतलेली आहे. कढई गरम झाल्यानंतर मी तेल ॲड केलेलं आहे. यानंतर वाटून घेतलेला जो मसाला आहे तो यामध्ये आपल्याला फ्राय करून घ्यायचा आहे. हे सर्व सारण मी एकत्र वाटून घेतलं होतं, ते आपल्याला यामध्ये छान पद्धतीने फ्राय करून घ्यायचं आहे. तेल सुटेपर्यंत आपल्याला छान पद्धतीने हे फ्राय करून घ्यायचं आहे, म्हणजे छान अशी तरी येते. यानंतर मी मसाले ॲड करणार आहे. इथे मी घरगुती काळा मसाला घेतला होता दोन टीस्पून. नंतर मी गरम मसाला घेतला होता हाफ टीस्पून. नंतर मी काश्मीरी मिरची वन टीस्पून घेतली होती. हळद घेतलेली आहे हाफ टीस्पून. छान असं आपल्याला परतून घ्यायचं आहे.
परत मी तेल थोडंसं ॲड केलेलं आहे. नंतर आपल्याला थोडंसं पाणी ॲड करायचं आहे, म्हणजे मसाला व्यवस्थित परतला जातो. यानंतर मी जे बॉईल केलेले अंडे होते ते मी तव्यावरती ह्याला व्यवस्थित असं फ्राय करून घेणार आहे. तेलामध्ये छान असं परतून घेणार आहे. अशा पद्धतीने मी अंडे असे फ्राय करून घेत आहे. असा कलर येईपर्यंत, सुंदर असा कलर येईपर्यंत याला परतून घ्यायचं आहे. इकडे मसालाही व्यवस्थित असा फ्राय झालेला होता. खूप छान असा शिजला गेलेला आहे आपला मसाला. यावरती मी अंडे असे ठेवून देणार आहे. फ्राय करून घेतलेले अंडे यावरती असे यामध्ये ॲड करणार आहे. मसालाही छान शिजला गेलेला आहे, अंडेही छान फ्राय झालेले आहेत. तर आपल्याला जेवढं पाहिजे तेवढं पाणी ॲड करायचं आहे. घट्टसरच रेसिपी हवी आहे, यामुळे मी जास्त पाणी ॲड करणार नाही. आवडीनुसार मी मीठ ॲड केलेलं आहे. तर आपली रेसिपी तयार झालेली आहे. मैत्रिणींनो, आपल्याला ही रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि आणि चॅनेलला सबस्क्राईब करा. Thank you.